ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भारतीयांचा सर्वोच्च कायदा म्हणजे संविधान: न्यायमूर्ती वामन जाधव. चंदगड तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं आयोजित फिरते विधी सेवा केंद्र व लोक अदालत या संकल्पनेतून न्याय आपल्या दारी हा शिबिरात्मक उपक्रम माणगाव येथील छत्रपती शिवाजी हायस्कूल येथे गुरुवारी 4 डिसेंबर रोजी संपन्न झाला. कार्यक्रमातील प्रमुख अतिथी मार्गदर्शक प्रसंगी बोलताना चंदगड येथील प्रथम वर्ग न्यायाधीश वामन जाधव यांनी भारतीयांचा सर्वोच्च कायदा म्हणजे संविधान असून भारतीय संविधानाची उद्देशिका कायद्याचे राज्य, कायद्यापुढील समानता, सार्वभौम प्रजासत्ताक गणराज्य, धर्मनिरपेक्षता, समता आणि बंधुता या मूल्यतत्वांचे महत्त्व विशद केले.
ॲडव्होकेट विठोबा जाधव यांनी चंदगड तालुक्यातील विधी सेवा केंद्राचे महत्त्व स्पष्ट करून पोक्सो कायदा, प्रमुख तरतुदी, पालक, विद्यार्थी व शिक्षक यांची जबाबदारी सांगितली. चंदगड वकील बार असोसिएशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट GS Patil यांनी घरगुती हिंसाचार, कौटुंबिक छळ कायद्याची माहिती देऊन उपस्थित महिला वर्गाला आत्मचिंतन करण्यास भाग पाडले. पाहुण्यांचा परिचय व मनोगतपर भाषणात प्रशांत मेटकुपी यांनी या विधी सेवा शिबिराची गरज, महत्त्व सांगून गावातील नागरिकांना आवाहन केलं. अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक KB Naik हे होते. प्रास्ताविक BS Chigre, सूत्रसंचालन PK Patil तर आभार RV Mohite यांनी मानलं. कार्यक्रमासाठी व्यासपीठावर ॲडव्होकेट संगीता पाटील अध्यक्षा, ॲडव्होकेट GS Patil उपाध्यक्ष, ॲडव्होकेट भारती कांबळे, ॲडव्होकेट हेमलता मदार, न्यायालयीन कर्मचारी ॲडव्होकेट MG Sutar, advocate Pravin Dangari, advocate Sameer Yerolkar आदी मंडळी उपस्थित होते. चंदगड तालुक्यातील उल्लेखनीय अद्वितीय कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तालुका विधी सेवा समिती, मानगाव महिला सरपंच, ग्रामविकास अधिकारी, विधी सेवेत कार्यरत असलेले प्रशांत मेटकुपी, शाळा प्रशासनातील मुख्याध्यापक, शिक्षक वृंद BS Chigre, VL Kamble, PK Patil, AN Bokade, MP Kole, RM Gargutkar, Shrimati SM Vibhute व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतलं. सदर शिबिराला गावातील शेतकरी, नागरिक, महिला वर्ग, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.